थालीपीठ बनवायचं म्हटलं ना, अगोदरच बरीच अशी तयारी करून ठेवावी लागते, पण आज अगदी झटपट आणि तेही उरलेल्या भाजीपासून मी थालीपीठ बनवलेलं आहे, म्हणजे शिळ्या भाजीपासून. कसं बनवलं आहे चला तर पटकन मग याची रेसिपी पाहूयात. रात्रीच्या जेवणातील शिल्लक राहिलेली एक वाटी भरून भाजी होती आणि ही गरगटा भाजी आहे, कोणत्याही प्रकारची भाजी तुम्ही घेऊ शकता. तर चांगली भाजी आहे, खराब वगैरे झालेली नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं मस्त असं याचं थालीपीठ बनवावं. तर यासाठी मी इथे एका ताटामध्ये भाजी काढून घेतली, त्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि भाजीमध्ये तर आपण बरेच असे जिन्नस घातलेले असतात, त्यामुळे जास्ती मसाल्याचा वापर नाही करायचा. थोडीशी अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठेवायचं. एक प्लेट भरून चिरलेला कांदा घातला आणि त्यानंतर थोडी थोडी पीठं घालायची. आता कोणकोणतं पीठ घातलेलं आहे हे सुद्धा सांगते. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं, एक वाटीभर ज्वारीचं पीठ घातलं, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठसुद्धा साधारण अर्धी वाटी म्हणजे मोठे 2 चमचे इथे मी बेसन पीठ वापरते. तर बघा भरपूर अशी पीठं घातली, ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ, गव्हाचं पीठ, 4 प्रकारची पीठं यामध्ये घातलेले आहेत. बऱ्याचदा दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणातील भाज्या किंवा भात वगैरे शिल्लक राहिलेला असतो, तर अशा शिल्लक राहिलेल्या म्हणजे पदार्थांपासून आणखीन नवीन छान अशी रेसिपी कशी बनवायची हे माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. तर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी न घालता हे पीठ मी चांगलं व्यवस्थित मळून घेतले आणि मळताना आपण थालीपीठाला नेहमी जसं पीठ मळून ठेवतो तशाच पद्धतीने मळायचं आहे. तर छान असा पिठाचा गोळा मळून तयार आहे. याला वरून थोडंसं तेल लावते. आता हे थालीपीठ रुमालावरती न थापता मी असं तव्यामध्येच थापून घेणार आहे. तुम्हाला जर तव्यामध्ये थापायला जमत नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे पोळपाटावरती रुमाल ठेवून तसं पण थापून घेऊ शकता. पण काय होतं सांगू का, बऱ्याच जणींना असं रुमालावरचं थालीपीठ तव्यात टाकता येत नाही, त्यामुळे आजची ही रेसिपी खास मी अशी बनवली आहे. तर तव्यामध्येच हे थापून घ्यायचे आणि थापताना बघा हाताला पण थोडंसं तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही. या अगोदरसुद्धा थालीपीठ बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला ते नक्की पाहायला भेटतील. आणि आणखीन एक, ही रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. आता हे जे मी थालीपीठ बनवले ते गरगटा भाजीपासून बनवले, पण असंच बटाट्याची भाजी किंवा इतर कोणत्याही भाज्या जरी शिल्लक राहिल्या तरी त्या असं पिठामध्ये मळून घ्यायच्या आणि मस्त असं थालीपीठ बनवायचं. खायलासुद्धा एवढं खमंग टेस्टी लागतं आणि मऊ म्हणाल तर एवढा मऊपणा येतो त्याला. खाताना मात्र ते गरम गरम बनवल्यानंतर लगेचच खायला घ्या, नाहीतर असं दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत ठेवू नका, कारण एकतर ते आपण शिळ्या भाजीपासून बनवलेलं असतं आणि जास्त वेळ ते टिकणार नाही. तर आता व्यवस्थित चांगलं हे भाजून घेण्यासाठी मी तव्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि दोन्ही साईडने बघा छान असं आपणाला भाजून घ्यायचे. तर अगदी कमी तेलामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. थालीपीठ पलटी करून घेतलं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता दुसरं थालीपीठ पण थापून घ्यायचं आहे, पण आता तवा खूप गरम झाला आहे, गॅस मी जरासा कमी करते. पुन्हा तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि लगेचच थालीपीठ यामध्ये न थापून घेता अगोदर थोडंसं हातावरती थापून घ्यायचं आहे. आपणाला जेवढं शक्य होईल तेवढं हातावरती थापून घ्यायचं आहे हे. अधूनमधून हाताला जरासं तेल लावायचं. आपणाला जेवढं थापता येईल तेवढं असं हातावरती थापून घ्यायचं आणि नंतर मग तव्यावरती घालून गोल गरगरीत असं हे बनवायचं. अशी तव्यामध्ये बनवलेली थालीपीठं ना एकदम खमंग चविष्ट लागतात, नक्की बनवून बघा तुम्ही. मग ते असं उरलेल्या भाजीची बनवा किंवा भाजणीच्या पिठाची बनवा, कोणत्याही प्रकारची तुम्ही बनवू शकता. थापून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावायचं आणि नंतर झाकण ठेवून भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उरलेल्या सगळ्या पिठाची थालीपीठं मी बनवून घेते. तेवढ्या पिठापासून मी 4 थालीपीठं बनवलेले आहेत. मस्त असा गरमागरम सकाळचा नाश्ता आमचा तयार झाला आहे. तर चला आम्ही आता या नाश्त्याचा आस्वाद घेतो. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.